लोकसभा निवडणुकापूर्वी आदर्श आचारसंहिता लागू असताना भाजपा नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाचा गैरवापर करून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केले आहे. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांची गृहमंत्री पदावरून तत्काळ हकालपट्टी करावी, अशी मागणी प्रदेश काँग्रेसचे प्रमुख प्रवक्ते अतुल लोंढे यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून केली आहे. राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला पाठवलेल्या तक्रारीत काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे म्हणतात की लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आयोजित एका बैठकीत सोलापूर लोक लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाने उमेदवार राम सातपुते यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून एका समाजाच्या काही व्यक्तीवर कोविड काळात दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी केली व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ती गुन्हे मागे घेऊन घेऊ, चिंता करण्याचे काही कारण नाही, असे त्या बैठकीत उपस्थितांना आश्वासन दिले. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीने प्रलोभन देणे, आश्वासन देणे हा आचारसंहितेचा भंग आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्य सरकारच्या समितीने शिफारस केल्याशिवाय हे गुन्हे मागे घेता येणार नाहीत. तरीही मतदारांना प्रलोभन देण्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन देऊन मत मतदारांची दिशाभूल केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करा व गृहमंत्री पदावरून हकालपट्टी करावी, अशी मागणी आता काँग्रेसकडून केली जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? गृहमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीस यांची हकालपट्टी करून त्यांना त्वरित अटक करावी का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.